yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. लाडक्या बहिणींचा डिसेंबरचा हप्ता कधी मिळणार?
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
राज्यात सुमारे नऊ कोटी मतदारांमध्ये लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी असलेल्या दोन कोटी चाळीस लाख महिलांनी भरभरून मते दिल्यामुळे लाडके फडणवीस सरकार सत्तेत आले. आता या योजनेकडे दुर्लक्ष केले जात आहे. लाडकी बहीण योजनेचा डिसेंबर महिन्याचा हप्ता येत्या दोन दिवसात जमा करणार असे वक्तव्य भाजप नेत्यांनी केले होते. मात्र आता डिसेंबर महिन्याचा हप्ता कधी जमा करायचा याचा निर्णय मंत्रिमंडळ बैठकीत होणार असल्याची माहिती मंत्री आदिती तटकरे यांनी दिली. तसेच लाडक्या बहिणींना दरमहा पंधराशे रुपये ऐवजी एकवीसशे रुपये देण्याबाबतचा निर्णय अर्थसंकल्पात घेतला जाईल असेही त्या म्हणाल्या. राज्यातील अडीच कोटी महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ दिला जाईल. मात्र आता आधार जोडणी नसलेल्यांचे अर्ज बाद केले जातील. तसेच निराधार योजनेतून दरमहा लाभ मिळणाऱ्या महिलांना या योजनेतून रद्द केले जाईल. त्यामुळे आता लाडकी बहीण योजना सरकारला नकोशी वाटू लागली आहे असेच यातून दिसते. Solapur आत झालेल्या लोक अदालतमध्ये बारा हजार वाहन चालकांनी भरला पंच्याण्णव लाख रुपयांचा दंड. Solapur आत एकवीस ते पंचवीस डिसेंबर दरम्यान होम मैदानावर होणाऱ्या कृषी आणि पुष्प प्रदर्शनात तीनशे कंपन्यांचे स्टॉल असणार. Solapur आत पुढील महिन्यात होणाऱ्या गड्डा यात्रेसाठी येत्या आठ दिवसात आपत्ती व्यवस्थापन कृती आराखडा देण्यासंदर्भात अपर जिल्हाधिकारी मोनिका ठाकूर यांनी दिल्या सूचना. Solapur आतील सेवासदन प्रशालेत पार पडलेल्या कौमुदी युवक महोत्सवात तीस शाळा आणि महाविद्यालयांनी घेतला सहभाग. दक्षिणमधून पराभूत झालेले धर्मराज काडादी म्हणाले, राजकारणातील डावपेच मला खेळता आले नाही, माझ्या पराभवाला मीच जबाबदार.
गेल्या सत्तर वर्षांपासून कोणाच्या मनगटावर, घरातल्या भिंतींवर, कपाटात किंवा सकाळी उठवायला Solapur च्या घराघरात नवभारत पोहोचला आहे.
नवभारत वॉच कंपनीमध्ये आता विक्रीसोबत अत्याधुनिक सर्व्हिस सेंटर, सर्व प्रकारच्या इंटरनॅशनल ब्रँड्सची घड्याळं एकाच छताखाली आणि पहिल्या मजल्यावर दोनशे पन्नास रुपयापासून इकॉनॉमिकल रेंजची सर्व घड्याळं उपलब्ध.
Navbharat watch company, Chaupad, Solapur.
Dharashiv आणि Solapur जिल्ह्यातील पर्यटकांसाठी उत्कृष्ट ठिकाण म्हणजेच नळदुर्ग येथील युनिवंडर्स रिसॉर्ट व थीम पार्क. उत्कृष्ट शाकाहारी चवदार जेवण, कुटुंबासह राहण्याची उत्तम सोय, स्वच्छ व उच्च दर्जाचा swimming tank, tent house, kids zone, rocket ejector, human gyro, rope course, zip line यासह विविध ॲडव्हेंचर स्पोर्ट्स. निसर्गरम्य वातावरणात रिसॉर्टला फॅमिली सोबत एक वेळ अवश्य भेट द्या. बुकिंग करिता संपर्क ऐंशी शून्य सात सत्तर शून्य पाच अठ्ठावन्न.
यात्रेसाठी Solapur महापालिकेच्या मालकीचे असलेले होम मैदान सोळा डिसेंबरपासून एकतीस जानेवारीपर्यंत महापालिकेने दिले सिद्धेश्वर देवस्थानच्या ताब्यात. सोलापुरात सलग दुसऱ्या दिवशी कडाक्याची थंडी. राज्यात देखील आणखी दोन दिवस थंडीचा कडाका कायम राहणार. रोजगार हमी योजनेच्या तक्रारींचा निपटारा करण्यासाठी Solapur जिल्हाधिकारी कार्यालयात भरले जाणार तक्रार निवारण प्राधिकारी हे पद. सोलापूरच्या विमानसेवेसंदर्भात लोकप्रतिनिधी ब्र शब्द देखील काढायला तयार नाहीत, नागरिकांमध्ये संताप. Solapur जिल्ह्यात जलजीवन मिशनमधून झालेल्या कामांची सुमारे पंचावन्न कोटी रुपयांची बिले थकली. प्रभारी मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर म्हणाले, सुधारित अंदाजपत्रक शासनाला पाठवले. Solapur जिल्ह्यातील अठ्ठावीस साखर कारखान्यांमधून तीस लाख तेवीस हजार टन ऊसाचे गाळप, साखर उतारा येतोय साडेसात टक्के. मंत्रिपद नाकारल्यामुळे भाजपचे सुधीर मुनगंटीवार, अजित पवार गटाचे छगन भुजबळ, शिवसेनेचे तानाजी सावंत, विजय शिवतारे, संजय कुटे हे आमदार झाले प्रचंड नाराज. जगप्रसिद्ध तबलावादक उस्ताद झाकीर हुसेन यांच्यावर आज किंवा उद्या अमेरिकेतच होणार अंत्यसंस्कार. हिमालयीन पर्वतरांगांमध्ये जोरदार बर्फवृष्टी, उत्तरेतील बहुतांश ठिकाणी बर्फ आणि बर्फच.
पहिल्या फेजमधील यशस्वी वाटचालीनंतर आता मुद्रा कन्सल्टन्सी आणि डेव्हलपर्स घेऊन आले आहेत राजमुद्रा रेसिडेन्सी फेज टू. आलिशान अशा सत्तर बंगल्यांचा भव्य प्रोजेक्ट, सर्व अत्याधुनिक सुविधा, प्रशस्त रोड, प्रत्येक बंगल्याला स्वतंत्र parking, two and three B H K premium luxurious row villas आणि स्वतंत्र बंगले. चला तर मग दसरा दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर आजच स्वप्नातील घर बुक करूया. साईटचा पत्ता श्रीराम समर्थनगर, सी एन एस हॉस्पिटलच्या समोर, मंगळवेढा रोड, Solapur. आजच संपर्क साधा सत्तर सहासष्ट चौऱ्याण्णव पंचवीस सत्तर.
विधानसभेत नवीन विधेयक मंजूर झाल्यामुळे आता विनापरवाना झाड तोडल्यास एक हजार ऐवजी पन्नास हजार रुपयांचा दंड आकारला जाणार. पन्नास खोके एकदम ओके अशी घोषणा बाजूला पडली. आता ईव्हीएम सरकार अशी विरोधकांकडून घोषणाबाजी. नागपुरात सुरू असलेल्या हिवाळी अधिवेशनात पस्तीस हजार सातशे अठ्ठ्याऐंशी कोटी रुपयांच्या पुरवणी मागण्या मांडण्यात आल्या. मंत्रिपदाची शपथ घेऊन दोन दिवस उरकले तरीही खातेवाटप नाही, फडणवीस सरकारचे गुपित कोणालाच समजेना. ख्रिसमस तसेच इयर एंडच्या सुट्ट्यांमुळे विमानांच्या तिकीट दरात अठ्ठावीस टक्क्यांनी वाढ.
Kia Motors presenting new Seltos, seventeen autonomous advance feature, fifteen standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, एट कलर्समध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूममध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी.
भारतात एकोणचाळीस शहरे प्रदूषित, हवेतील प्रदूषण जास्त असलेल्या शहरांची यादी देण्याचे सुप्रीम कोर्टाचे आदेश. पुण्यात पार पडलेल्या Maharashtra राज्य पोलीस कर्तव्य मेळाव्यात Solapur ग्रामीण पोलिसांच्या टेरी आणि जिमी या श्वानाने बॉम्ब शोधणे व माग काढणे या प्रकारात मारली बाजी. जय श्रीरामच्या घोषणा देत सुषमा अंधारेंना जीवे मारण्याची धमकी. अंधारे म्हणाल्या, शासनाने मला सुरक्षा पुरवावी असे अजिबातच वाटत नाही, कारण त्यावर माझा फारसा विश्वास नाही. अजित पवारांच्या प्रतिमेला जोडे मारले. छगन भुजबळ समर्थक आक्रमक, दोन दिवसात समर्थकांचा मेळावा. चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले, मी रामदास आठवलेंची माफी मागतो. आमच्याकडून त्यांना गडबडीत मंत्रिमंडळ विस्ताराचे निमंत्रण वेळेत पोहोचले नाही, आमची चूक झाली.
yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.